महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या भारतीय संविधानाच्या आधारे प्रत्येक नागरिकाने आचरण करून प्रत्येकाला शिक्षित केल्यास भारत एका अफाट उंचीवर असेल आणि त्या उंचीचा एक भाग आपण असो, असे उद्गार भीमराव आंबेडकर यांनी काढले. जगभरात भारतासारख्या बुद्धाच्या महान भूमीतून आलेल्यांना मोठा सन्मान मिळतोय. बौद्ध धर्माचा प्रचार करणाऱ्या भारतीय बौद्ध महासभेचे नाते जगाशी जुळले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बौद्ध धर्माच्या ओंजळीत टाकले. हा धर्म संपूर्ण जगाला अहिंसा, प्रेम, करुणा, बंधुभाव, विज्ञानवाद, मानवता व समानतेची शिकवण देतोय. म्हणून आज जगाला युद्ध नको, बुद्ध हवाय हे आता सर्वांना पटू लागले आहे, असे भीमराव आंबेडकर म्हणाले. जगात सर्वत्र शांती, बंधुता, एकता, सुख, समाधान नांदावे यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करावे, असे आवाहन आंबेडकर यांनी यावेळी केले. The Buddhist Society of India तसेच भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू भीमराव यशवंत आंबेडकर यांचे खालापूर तालुक्यात दौऱ्यात ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी धम्मबांधव राम डोंगरे यांच्या सुसज्ज व भव्य इमारतीचे शानदार उद्घाटन भीमराव आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आंबेडकर यांच्या हस्ते फीत कापून गृहप्रवेश करण्यात आला. यावेळी आंबेडकर यांनी आपल्या प्रभावी मनोगतातून महान संदेश दिला. भीमराव आंबेडकर यांचे सर्वत्र मोठ्या उत्साहात सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. यावेळी पूजनीय भिक्खू संघ, बौद्धाचार्य व धम्म बांधव, भारतीय बौद्ध महासभेचे राज्य, जिल्हा व तालुका स्तरीय पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भीमराव आंबेडकर यांच्या आगमनावेळी गावकऱ्यांनी फटाक्याचा आतिषबाजी करून आनंद उत्सव साजरा केला.
සංඝං සරණං ගච්ඡාමි. තතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.